ahmedabadमध्ये काल 12 जून 2025 रोजी एक भीषण विमान अपघात घडला. आज आपण याविषयीची आत्तापर्यंत समोर आलेली सविस्तर माहिती घेणार आहोत. Air Indiaचे flight AI 171 Boeing 787 Dreamliner ahmedabadहून लंडनच्या Gatwick विमानतळाकडे निघाले होते, परंतु उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात मेघानीनगर परिसरात ते कोसळले. या दुर्घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. आपण आज या अपघाताची कारणे, परिणाम आणि या संबंधित माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्राथमिक तपासानुसार विमान अपघाताची दोन संभाव्य कारणे समोर येत आहेत. पहिले, विमानाच्या इंजिनात तांत्रिक बिघाड झाला असावा, ज्यामुळे उड्डाणानंतर लगेचच विमानावरील नियंत्रण सुटले. दुसरे असे की विमानाचा मागचा भाग उड्डाणादरम्यान एखाद्या वस्तूशी किंवा झाडाशी धडकला असावा, ज्यामुळे विमान अस्थिर झाले आणि कोसळले. परंतु विमानाच्या उड्डाणानंतर ते स्फोट होईपर्यंत CCTVमध्ये असे कुठेही दिसत नाही की विमानाच्या मागच्या भागाला झाड किंवा एखादी इमारत धडकली आहे व त्यामुळे हा अपघात झाला असावा. विमानाच्या इंजिनमधील बिघाडामुळेच हा अपघात झाला असण्याची दाट शक्यता आहे. Flight tracking website flight radar 24 नुसार विमानाचा सिग्नल उड्डाणानंतर एका मिनिटापेक्षा कमी वेळेत तुटला. विमान फक्त 625 फूट किंवा 190 मीटर उंचीवर पोहोचले होते, ज्यातून हे लक्षात येते की अपघात अत्यंत कमी वेळात घडला. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या विमान दुर्घटना तपास ब्युरो म्हणजेच AAIB ने संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेच्या प्रोटोकॉलनुसार तपास सुरू केला आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी सांगितले की या अपघाताची सखोल आणि निष्पक्ष चौकशी केली जाईल, ज्यामध्ये ब्लॅक बॉक्स आणि इतर तांत्रिक पुराव्यांचा अभ्यास केला जाईल. या विमानात एकूण 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. यापैकी 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनेडियन नागरिकाचा समावेश आहे. याशिवाय 103 पुरुष, 114 महिला, 11 लहान मुले आणि 2 नवजात बालकांचा देखील समावेश होता. दुर्दैवाने या अपघातात 241 जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश आहे. ते लंडनला आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी जात होते. मृतांची ओळख पटवण्यासाठी 1000हून अधिक DNA चाचण्या घेतल्या जात आहेत, कारण आगीमुळे अनेक शवांची अवस्था ओळखण्यायोग्य देखील राहिली नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले की गुजरातकडे इतक्या मोठ्या संख्येने DNA चाचण्या करण्याची क्षमता आहे आणि मृतांच्या नातेवाईकांना मदत देखील करण्याचे काम सुरू आहे. या भयंकर अपघातातून केवळ एकाच प्रवाशाचा जीव वाचला, तो म्हणजे भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक रमेश विश्वास कुमार. रमेश सीट क्रमांक 11A वर बसले होते. ahmedabadचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी सांगितले की रमेश यांना अपघातानंतर विमानाच्या अवशेषांमधून जिवंत काढण्यात आले आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रमेश कसे वाचले याबाबत स्पष्ट माहिती अद्याप उपलब्ध नाही, परंतु असे मानले जाते की त्यांच्या सीटच्या स्थानामुळे आणि अपघाताच्या वेळी त्यांनी घेतलेल्या त्वरित कृतीमुळे त्यांचा जीव वाचला असावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रमेश यांची भेट घेतली आणि त्यांना या दुर्घटनेतून वाचल्याबद्दल आनंद व्यक्त केला. या अपघातात परदेशी नागरिकांचा मृत्यू झाल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावरही शोक व्यक्त झाला आहे. ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांनी ट्विट करून सांगितले की 53 ब्रिटिश नागरिकांचा समावेश असलेल्या या अपघाताने त्यांना धक्का बसला आहे. ते म्हणाले, सर्व प्रवाशांसोबत माझ्या संवेदना आहेत आणि मी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. Canadaचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांनीही सोशल मीडियावर शोक व्यक्त केला. ahmedabadमधील air indiaच्या विमान अपघाताच्या बातमीने मी स्तब्ध झालो आहे. या दुर्घटनेत आमच्या एका नागरिकासह अनेकांचा मृत्यू झाला. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितले की सर्व प्रभावित कुटुंबांप्रती संवेदना व्यक्त करत असून परदेशी नागरिकांच्या नातेवाईकांना आवश्यक माहिती पुरवली जात आहे. ahmedabadमधील ही दुर्घटना भारतीय विमानन इतिहासातील सर्वात भयंकर घटनांपैकी एक आहे. अपघातानंतर तातडीने अग्निशमन दल, NDRF आणि वैद्यकीय पथके घटनास्थळी दाखल झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. Air indiaने हेल्पलाईन क्रमांक 180056914444 जारी केला आहे. या दुर्घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. मृतांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच इच्छा.